The Daily Update News.
भक्ती खरी असेल तर देवही धावून येतो. हवप राजकुमार महाराज आळंदीकर. नेर येथे नगाजी महाराज पुण्यतिथी साजरी. भक्त जर खरा असेल व ईश्वराची आराधना करत असेल व त्याचे कर्तव्य मानवतावादी असेल तर देवही धावून येतो. यासाठी भक्तीचा मार्ग वर्गाचा त्याग करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन हबप राजकुमार आळंदीकर यांनी स्थानिक नगाजी महाराज सभागृहात झालेल्या नगाजी महाराज पुण्यतिथी सोहळ्यात संबोधित करताना केले आहे. मेरे ते गोपाल कृष्ण संत नगाजी महाराज संस्थांच्या वतीने संत नगाजी महाराज पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गुरुदेव सेवा मंडळाचे ज्येष्ठ प्रचारक हबप अरुण महाराज सालोडकर यांनी संतांची कामगिरी व त्यांनी केलेल्या धर्माचा प्रचार, मानवता धर्माची शिकवण उदाहरणे देऊन सांगितली. गोपाळकाल्याचे कीर्तन हबप गजानन महाराज पापळकर यांनी करून नगाजी महाराज चरित्र यामध्ये जन्मापासनं तर नगाजी महाराज समाधी होईपर्यंत कथासार यावेळी मांडला. जातीभेद, पंथभेद टाळण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. संताजी महाराज यांनी केलेल्या चमत्काराबाबत व सामाजिक संदेशबाबत माहिती सांगितली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता हबप बजरंग महाराज पापळकर, विलास माहूरकर, नीलकंठ तायडे, अजाब चिंचोळकर, भरत पापडकर, विनोद आगाशे, नितीन खेडकर, मंगेश भुसाडे, संजय दारवटकर, पुरुषोत्तम उगवेकर, संतोष दारवटकर यांनी परिश्रम घेतले.
जय हरी. संत नगाजी महाराज पुण्यतिथी सोहळा आता संपन्न झालेला आहे. तरी उत्साहात एवढा सुंदर सोहळा झाला आहे. त्यातनी आमचे आळंदीचे साखरकर महाराज, सालोडकर महाराज, हरिभक्त गजानन महाराज यांनी सर्वांनी सुंदर असे कीर्तन करून हा भक्तिमय वातावरणाचा सोहळा संपन्न केलेला आहे. आणि समाज बांधवांसुद्धा यातनी खूप परिकाष्ठा आणि सहकार्य केलेलं आहे. या सहकार्यातून हा उत्सव संपन्न झालेला आहे. तरी मी यांना माझे आभार मानून शुभेच्छा देत आहोत. कट करून.
सर्वप्रथम मीडियाचे मी आभार मानतो की मला मीडियाशी बोलण्याची संधी दिली, त्यांचे मी आभारी मानतो. मी अजाबराव चिंचोरकर, एक नाभिक समाजातला सेवक म्हणून संत नगाजी महाराजच्या पुण्यतिथीबद्दल बोलायचं आहे. आम्ही गेल्या 35 वर्षापासून संत नगाजी महाराजची पुण्यतिथी अशोकनगर येथे करत असतो. त्या पुण्यतिथीला समाज बांधव नेहमीच येत असते, पण त्यांचा हातभार लागत असते. असेच समाजांनी यावे आणि पुण्यतिथीला हातभार लावा असे मी समाज बांधवांना आवाहन करत होतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.